नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर मी चालली आहे शेतामध्ये म्हणजेच रायबाकडे, कारण आळूचे गड्डे आणलेले आहेत मी माहेरावरून. जे आपण आळूची वडी करतो ते, तर ते सुद्धा लावायचे आहेत. आणि शेतामध्ये चाललेलं आहे ठिबक सिंचन हंतरायचं, तर ते सुद्धा श्रीषाला बघायचं आहे. आणि श्रीषाला काजळ आणि रायबावरती थोडीशी डिझाईन काढायची आहे. तर म्हटलं चला आळू पण लावून येऊया आणि रायबाची पण भेट होईल. तर मी जाते म्हटल्यानंतर नक्कीच तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर चला आपण जाऊया. आणि आता श्रीषा बघू शकता, तर श्रीषाने इथं असं हे काजळ आणि हे काडी घेतलेली आहे आणि रायबाला ती डिझाईन करणार आहे, हो ना? चला तर आम्ही आता शेतामध्ये पोहोचलेलो आहे आणि ह्यांनी आणि अजून दोघ जण आहेत, तर ते असे ठिबक पसरून घ्यायला लागलेत. तर इकडं असे हे बंडल पण घ्यायचे घेऊन जायचे चाललेत आणि हे नेत बरोबर तिथं. आणि श्रीषाची गडबड आणि आपला रायबा या इथं. चला तर रायबाला भेटून येऊया. आणि अजून अशा पायपा म्हणजे नुसत्या हंतरून ठेवलेले आहेत. आणि आमच्या इथे भरपूर पाऊस झालाय. आणि आमचे म्हणजे हे जे शेत होतं ह्यात आपले असे बैल फेरायला फिरायची, रायबा पण पळायचा. तर इथं आता लागण सुद्धा झालेली आहे. रायबा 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 ये की. आणि रायबा लगेच समजतात आम्ही त्याला असं गोंजरणार आहे ते. रायबा आता थोडाच कमी उंचीला, तुम्ही बघू शकता त्याच्या मम्मी एवढा झालाय, मम्मी एवढा उंची झालाय रायबा. काय ग रायबाची <laughs> पिल्लू, रायबा पिल्लू, छान ग सोनू कुळ.
आणि नाना. रायबा मी जाते. रायबा रायबा टाटा टाटा. रायबा येणार आहेस तुला आज खाऊ? तुझं टायमिंग झालंय का नाही अजून खायचं? रायबा ह्यांनी कुठं आहेत? चला तर ह्यांच्याकडे जाऊया. आणि श्रीषा पिशवी घेऊन गेली, जे आपण आळूचे गड्डे आणलेले आहेत ते सुद्धा लावायचेच आहेत आपल्याला. आणि इथलं गवती चहा वगैरे सगळा तोडून टाकलेला आहे, कारण आता भरपूर येईल. आणि इथं वेगळीच झाडं लावलेत, कांड्या आणून लावलेत कसल्या तरी. इथं सुद्धा एक कांडी लावल्या, कशाची माहित नाही मला. भरलं. आणि मी तर तुम्हाला असू देल बाळ. आणि मी तर तुम्हाला हे असे ठिबकचे बंडल दाखवायला आलेली, पण दोनच शिल्लक राहिलेत आणि बाकीचे सगळे नेलेत खाली. आणि हत्ती गवत तुम्ही बघू शकता किती मोठं झालंय ते. सोनचाफा आणि गुलाबाची झाडं अशा प्रकारे खराबच झाली, तर आता आपण दुसरी कलम आणून लावूया. आणि आता असा प्रश्न पडलाय मला की जे म्हणजे आळूचे गड्डे आहेत तर ते कुठे लावायचे? इथं लावायचं बहुतेक, विचारते मी ह्यासनी, कारण कसं ही जागा जर वापरायची असली तर उगाच त्रास नको नंतर ह्यांना. आणि ही ना सहा का सात हजार रुपयाला मधमाशांची पेटी आणलेली, कारण ज्यावेळेस कलिंगड केलेली तर कलिंगड केल्यानंतर छान कलिंगड म्हणजे मोठी होण्यासाठी आणि छान गोडी उतरण्यासाठी मधमाशांची पेटी आणलेली, कारण ती कलिंगडांच्या झाडावरती जाऊन बसायला. आंब्यांचं झाड आणि आंबे लेट आहेत, कुठं आहेत? हा इथं. आणि अजून एक आंबा. पुढच्या वर्षी भरपूर आंबे लागतील. आणि आपण बरेच दिवसातून आलो तर तुम्ही बघू शकता इथं म्हणजे ह्या शेतामध्ये मका लावलेली, तर ती मका कशी ओली वैरण असली तर थोडीशी वाळली वैरण कडवा कुट्टीमध्ये लागते म्हणून. आणि झाडाची सगळी जांभळं संपलेली आहेत.
तर श्रीषाला गडबड आहे, रायबावर डिझाईन काढायची आहे तिला काजळाने. श्रीषा काय कोण म्हणते? नाना
आ?
नाना आवाज करतात काय?
नाही मी.
आत्ता तशी तू करत होतीस.
हम्म.
आणि हे असे आळूंचे गड्डे आणलेले आहेत. ही अशी अशी आहे आळू. तर चला हे तर आपल्याला लावायचंच आहे, पण तोवर श्रीषाचा कार्यक्रम काढून घे डिझाईन. तू एकटी काढ की मग मी पप्पासनी विचारून बाळा हे करते.
अगं ती अगं रायबाचं बघ काय चाललंय.
<laughs> असू देल की तो मग व्यस्त आहे तोवर तू काढून घे ग डिझाईन.
अगं तिची मम्मी मला शेंगानं मारल.
नाही मारत ग,
अगं गोळ मारत्या
तोंडावर डिझाईन काढणार आहेस वी.
तोंडावर आणि पाठी
रायबाला आता रायबाच्या आता खाऊचं टायमिंग झालंय ग.
तिथं बरं.
आणि आता सगळ्यासनी पप्पा धुणार पण आहेत,
काय?
म्हणजे आत्ता नाही
मग मम्मी आधी धुऊ दे परत जाऊ.
अगं पप्पांना वेळ लागणार आहे खरं, तोवर तू काढून घे ना मग डिझाईन. रायबाला माहित नाही धुणार आहेत का नाही, रायबा स्वच्छ आहे. ते तिथं थोड्याशा घाण झाल्यात ना त्याच्या मावशी आणि मम्मी.
तिची मम्मीला कुचकाट आहे.
असं बोलायचं नसतं बाळ. तर आता तुम्ही बघू शकता रायबा कसा त्याच्या मम्मीला सतवतोय, ते पाय चावतोय
आणि मम्मीला ती छान वाटते.
हाय का रायबा? रायबा बिचारी त्याची मम्मी.
बिचारी नाही मारत त्याला. आणि
राग राग आल्यावर मम्मी अशी समजवत असते. रायबा पण टक्कर मारायला बघतोय हाय का.
रायबा तुझ्या मम्मीचं आणि रायबाचं काय चाललंय ते.
श्रीषा लागल्या रायबाला डिझाईन काढायला, बघ आता काय करत्या.
ओ गो ओ गो मम्मी कोण जर का रायबाला?
हम्म माझ्या हातात बघ किस्सा साहित्य, दोन मिनिटं थांब मग.
अगं गोंजर
होय की होय गोंजरते. हा रायबा घे बाबा माझ्या पोरगीकडून डिझाईन काढून घे की र.
गोंजर ना.
चंद्र रायबा रायबा इकडे इकडे. रायबाला ब्रश कळतोय बाई. हो कशी मम्मी तिची म्हणते जा की तिकडं बोलवते तर. <laughs>
रायबा पण
इकडे माझ्या पाठीमागच्या साईडला इकडे डिझाईन करतो इथं पोटावरची.
अगं त्याला ना
ओ गो ओ गो माझं पिल्लू खुळा आहे तू, खुळ ग खुळ. श्रीषा काय सुद्धा करत नसती शेरडी.
अगं तेव्हा गेली मग अशी होती ना काकी सोबत, तर मला सांग सांगते ना ती मला.
तर श्रीषाने अशी रायबाच्या डोक्यावरती आणि इथं मी असे स्टार काढलेले आहेत आणि तिने गोल आणि ती फुलं ह्या साईडला त्या साईडला काढलेत, कारण रायबा ऐकतच नाही. आणि ह्यांनी नाही तर ह्यांना थोडासा वेळ झालाय, अजून पण रानात काम चालू आहे. मग ह्यांनी आलेत की त्याला त्याचा खाऊ वगैरे देतील. तर अशा पद्धतीनं म्हणजे रायबावरची डिझाईन काढून झालेली आहे आणि आम्ही आता हे आळूचे गड्डे लावणार आहे. तर चला ह्यांनी आलेत आणि आता मला ह्यांनी छोटस असं म्हणजे खड्डा काढून देणार आहेत, त्यामध्ये ही मी रोप लावेन. चला
चला आलो ना. किती आहे तिथे?
हा
किती आहे तिथे? गड्डा किती आहे?
गड्ड गड्डा म्हणजे असं एक बंचच आहे आणि आता ते तुम्ही लावून द्या, म्हणजे एक जागा फिक्स करा, कारण हे जास्त वाढतं.
ठीक आहे.
हा म्हणजे ऊसात पण जायला या डबऱ्यात लावलं तर हो. डबऱ्यात काय येतं
तिथं नाही सूर्यप्रकाश नाही.
सूर्यप्रकाशची हिथं इथं मग ह्या शेडच्या पाठीमागं,
तिथं लावे का? हो इथं.
पण ते कोरफडीला त्रासदायक होईल ना.
रस्ता आहे. लावे.
रस्त्यात कुठं
इथनं रस्ता होते असं.
नाही हो, झाडांची होत नाही झाडांच्या साईडला.
इथनं रस्ता होतो चालाय. इथं लावे.
मग ह्या ह्याच्या बुंद्याखाली लावलं तर
इथं लावे दोन्हीच्या मध्ये.
चालते की. ते दरवर्षी उकरायचं असतं, म्हणजे काढून टाकायचं असतं. पाणी लागतं सारखं, खरं बरोबर आहे. इथेच करा मग
किती काढायचं तिथे?
एकच. मला पण एवढे ह्याची काही माहिती नाही कसं लावायचंय ते. बस बस. ते असं म्हणतात की कुठं पण पडलं ना तरी उगवून येतं. आणि असंच लावूया सगळं, घरात ठेवलंय थोडस.
रान लावतो मी पाण्याचं का
पाणी पण आता घालायचंय. केवढं आणू?
बारड्यान अर्धी.
अर्धी.
आणि ह्याच्या मुळ्या जास्त म्हणजे आपला लहावाळा कसा वाढत जातो का तसं. बरं मी आले. आणि मला माती पण घेऊन जायची एवढी पिशवी. ही पिशवी आहे की नाही एवढी, कारण घरात पण लावणार आहे गड्डा, तिथं पण आणि तिथं पण. आले मी लगेच पाणी घेऊन. मगात नानूच का बारडीच आणू अर्धी?
देणार अर्धी बारडी.
चला तर पाणी घेऊन येऊया. कसला किडा हे जर धरायचंच तुटलंय वाटत. श्रीषा उठ उठ, अंगावर पाणी सांडल. आणलं. आणि जर धरायची ही तुटले की कडी. ओ तुम्ही लावले चांगलं आलं पाहिजे आता.
चांगलं देणार.
आणि ती कसली झाडं लावले तुम्ही मगाशी दाखवलेत त्या साईडला?
कुठं ते आहे तोय
तर तो आहे. मला काय वाटलं माहित आहे का, जास्वंद आहे. आणि ही मी बरेच म्हणजे सोमवारी आम्ही आणलेली झाड आहेत. आज आहे बुधवार, मी सोमवारी माहेरातून आली. ओ माती कुठली नेऊ घरला?
वरती बोलतोय.
इथलीच नेऊ काय? तर आता इथं तर आळू लावून झालं, पण घरी सुद्धा थोडस लावून घेतो, म्हणजे तिथल्या तिथं थोडीशी पानं घ्यायला आणि ते जास्त प्रमाणात येतील. आणि ह्यांनी बोललेत की इथली डुंब्यावरचीच माती घे. ओ एक पिशवी बास होईल की. आणि काल ही आमची इथं अशी लागण केलेली आहे, कोरड्यातच केलं आहे ना, म्हणजे कोरडी पाण्यातली नाही केलेली.
पिशवी. तर जेवढी अशी वरची भुसभुशीत माती होती ती तर मी घेतलेली आहे आणि बादलीमध्ये जाऊन आता हे एक आम्ही म्हणजे गड्डा काढून ठेवलेला आळूचा, तो जाऊन लावणार आहे. आणि आमच्या इथे आता चालू झालेला आहे थोडासा पाऊस, म्हणजे अजून एवढा नाही पण मागचे चार पाच दिवस भरपूर पाऊस झाला, तो तर सगळीकडेच झाला. आणि इकडे बघू शकता खूप काळवंडून आलेला आहे आणि तिकडे ठिबकचं काम चालू आहे. आणि ह्यांनी वर आलेले आहेत का हो? आता काय करणार आहे तुम्ही? ह्या पाईपा लावणार आहे काय?
हो, या पाईप लावून.
अजून ह्या पाईपांना होलं पडायचे असतील, ती कशाने करताय?
हो. हो, जरा
म्हणजे असते याची मशीन असते का?
मशीन असते फिरवून.
हा, तर आता ह्यांनी ते पण सगळं काम करून घेणार आहेत सगळं. म्हणजे तुम्ही असं मधी हे पण केलंय काय, जसं खंड खंड करतात तसं केलंय फक्त दोन ठिकाणी.
पाठ केला आहे दोन ठिकाणी.
आणि हे जे शेत दिसतंय तर हे भरपूर लांब आहे, भरपूर म्हणजे भरपूर खालीपर्यंत. तर आता ह्यांनी हे काम करतील आणि ह्यांना आज यायला वेळ सुद्धा होईल घरी. तर चला आजचा हा व्हिडिओ म्हटलं रायबाला बरेच दिवस झालं, म्हणजे मी माहेरी जाऊन येऊन मला आता पंधरा म्हणजे पंधरा दिवस राहून आली, तीन दिवस झाले पण मी रायबाला भेटलीच नव्हती. श्रीषा तर काल ह्यांच्या बरोबर आलेली, म्हणूनच तिला डिझाईन काढायची होती. आणि तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बघितलाच असेल श्रीषा. आणि कसं की कमेंट सारखीच येते, रायबा दाखवा रायबा दाखवा. तर मी आले आणि रायबा दाखवला. थोडंसं आता शेड अस्ताव्यस्त आहे कारण ह्यांनी ते कामात आहेत, हळूहळू नाना आवरतात, नाना कधीच शांत बसत नाहीत. तर आता नाना आवरायला लागलेले आहेत आणि वाजलेले आहेत चार. आता मी घरी जाते, चहा करते आणि आता श्रीषा एकटी येते तर श्रीषा चहा घेऊन येईल आणि आता घरी जाऊन चहा करून देते. तर इथं चार पाच जण आहेत आणि ती जी मुलं आत्ता आहे त्यांच्याबरोबर काम करतायत, तर शिकतात सुद्धा, म्हणजे कॉलेजला जातात आणि राहिलेल्या वेळेत ह्यांनी बोलवलं की येतात, मदत करतात. तर चला आजचा हा व्हिडिओ आपण इथे संपूया. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, रायबा बघायला आवडतो म्हणून दाखवलेला सुद्धा आहे आणि मला भेटायचं सुद्धा होतं. तर चला तुम्ही सुद्धा रायबा बघितला, माझं सुद्धा काम झालं आळू लावून माझं, म्हणजे ह्यांनी केलं ते, कारण व्यवस्थित डबरा वगैरे खड्डा काढून. तर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ अजून वेगळे बघायला आवडत असतील तर ते सुद्धा सांगा, ते सुद्धा व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. तर आजच्या पुरतंच धन्यवाद.